नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 116, पुस्तक क्रमांक 5, शाळेची रचना व भौतिक सुविधा या विषयाची माहिती पाहूया. अन्य शैक्षणिक साहित्य. शैक्षणिक साहित्यांची लांबच लांब यादी सहज देता येईल. शैक्षणिक तंत्रज्ञान आज इतके प्रगत झाले आहे की अध्ययन अध्यापनासाठी अनेकविध शैक्षणिक साहित्याचा वापर करता येईल. प्रगत देशातील विविध शिक्षक विविध विषयांसाठी विशिष्ट फिल्म किंवा फिल्म स्ट्रिप्स, ध्वनिमुद्रित पाठ, स्वयं अध्ययनाच्या अनेकविध चौकटी अशा विविध साहित्यांचा वापर केला जात आहे. सहज सर्रास होत आहे. आपल्याकडेही अनेक माध्यमिक शाळात हे epidiascope projector, film strips projector, tape recorder यासारखे शैक्षणिक साहित्य खरेदी केले जात असले तरीही त्यांचा व्हावा तसा वापर मात्र होताना दिसत नाही. हा वापर अधिकाधिक व्हावा यासाठी पुढील प्रयत्न करता येतील. 1. विषय शिक्षक समित्यांमार्फत संबंधित विषयाच्या कोणत्या भागासाठी कोणते शैक्षणिक साहित्य वापरता येईल याची तपशीलवार नोंद करून ठेवावी. संबंधित शिक्षकांजवळ ह्या नोंदी दिल्या जाव्यात. उपलब्ध असणाऱ्या शैक्षणिक साहित्यांचा वापर झालाच पाहिजे याचा आग्रह मुख्याध्यापकांनी धरावा. 2. शिक्षकांसाठी शैक्षणिक साहित्याचा वापराचे व देवघेवीचे नोंद रजिस्टर असावे. त्यात वेळच्या वेळी नोंदी केल्या जाव्यात. 3. शैक्षणिक साहित्य देवघेवीची जबाबदारी शाळेतील एखाद्या कर्मचाऱ्यावर सोपवावी. 4. प्रत्येक इयत्तेसाठी आवश्यक असणारे नकाशे, गुंडाळ फलक, गरम कापडी फलक, क्रमिक पुस्तके, हस्तपुस्तिका तसे जुजबी शैक्षणिक साहित्य त्या त्या वर्गाच्या कपाटात ठेवल्यास आवश्यक तेव्हा त्या त्या कपाटाची किल्ली कार्यालयातून घेऊन शिक्षकाला त्या साहित्याचा वापर करता येईल. 5. शिक्षकांच्या वर्ग अध्यापनाचे निरीक्षण करताना अनेकविध शैक्षणिक साहित्याचा योग्य वापर तसेच शाळेत उपलब्ध नसलेले व विषयांच्या अध्यापनासाठी आवश्यक असलेले शैक्षणिक साहित्य तयार करण्याचा केला गेलेला प्रयत्न या सर्वांच्या बाबींची नोंद केली जावी. 6. अध्यापक निर्मित शैक्षणिक साहित्याच्या तालुका, जिल्हा, राज्य व राष्ट्रीय पातळीवर होणाऱ्या प्रदर्शनात सहभागी होण्यासाठी शिक्षकांना प्रोत्साहन द्यावे. 7. दृकश्रवण विभागामार्फत दरवर्षी उन्हाळ्यात अल्पमुदतीचे अभ्यासक्रम चालविले जातात. त्या अभ्यासक्रमात टेपरेकॉर्डर, एपिडियास्कोप, प्रोजेक्टर ह्या इत्यादींची हाताळणी व देखभाल यांची माहिती दिली जाते. शाळेतील एखाद्या शिक्षकास, प्रयोगशाळा सहाय्यकास किंवा एखाद्या हुशार शिपायास अशा प्रकारच्या अभ्यासक्रमास पाठवून पडून राहिलेल्या किमती शैक्षणिक साहित्याचा उपयोग करता येईल. 8. शाळेत दूरदर्शन संचाचा उपयोग शाळा सुटल्यानंतर परिसरातील अन्य लोकांसाठी करता येईल. त्यासाठी दूरदर्शन संचाची जागा शालेय सभागृहात किंवा अन्य सोयीच्या ठिकाणी असावी. 9. शाळेतील प्रोजेक्टरच्या द्वारा समाजातील लोकांना प्रौढ शिक्षण, पर्यावरण, आरोग्य, लोकसंख्या शिक्षण इत्यादी विषयांवरील माहितीपट दाखविता येतील. तसेच उद्बोधनात्मक करमणुकीचे चांगले चित्रपटही दाखवता येतील. आता येथे पाठ संपलेला आहे. पाठाचा सारांश पाहूया. आतापर्यंत आपण शालेय इमारत व भौतिक सुविधा यांच्या अधिकतम वापराची गरज तसेच अधिकतम वापरासाठी कोणत्या योजना व कार्यक्रम राबविता येतील हे पाहिले. भारतासारख्या विकसनशील देशात शैक्षणिक संस्थांवर शालेय विद्यार्थी तसेच समाजातील अन्य मुले व प्रौढ यांच्या प्रगतीचे विकासाची जबाबदारी अधिक आहे. त्यामुळे शिक्षणावर होणाऱ्या खर्चाचा योग्य विनिमय होणे तसेच अपव्यय टाळून अधिकाधिक उपयोग होणे महत्त्वाचे आहे. शालेय इमारतीच्या वर्गखोल्या, सभागृह, व्यायामशाळा, क्रीडांगण, ग्रंथालय व अन्य शैक्षणिक साधने यांचा शाळेतील अध्ययन अध्यापन प्रक्रिया अधिक परिणामकारक होऊन अपेक्षित उद्दिष्टपूर्ती होण्यासाठी अधिकाधिक वापर होणे गरजेचे आहे. त्यासाठी ज्याप्रमाणे काही योजना व कार्यक्रम राबविता येतील, त्याचप्रमाणे गावातील व परिसरातील अन्य शाळांसाठी ह्यांचा उपयोग व्हावा म्हणून काही योजना व कार्यक्रम राबविता येतील. शाळेत नाव न घेतलेल्या व मुले व अन्य प्रौढ यांच्या शालेय इमारती व अन्य भौतिक सुविधांचा उपयोग करून समाज प्रबोधन व समाज शिक्षणाचे कार्य साधता येईल. प्रत्यक्ष शाळेत काम करताना वर उल्लेख केलेल्या सर्व बाबींच्या अधिकतम वापरासाठी अनुभवातून आणखी काही योजना व कार्यक्रम सुचविता ते राबविता येतील. त्या दृष्टीने शालेय इमारत व भौतिक सुविधांच्या अधिकतम वापराचा दृष्टिकोन तयार व्हावा व हा विचार मुख्याध्यापक व शिक्षकांच्या मनात सतत असावा. धन्यवाद. पुढील भागामध्ये आपण घटक 3 परिसर विकास पाहणार आहोत.